गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये मी फिरत असतो आणि मी देखील हे सांगू शकतो की अनेक प्रथितयश व्यक्ती मला जेव्हा भेटतात आणि चर्चा होते त्यावेळेस त्यांच्यापैकी अनेक लोक हे सीओईपीचे एलुमनाय असतात आणि त्यावेळेस लक्षात येतं की सीओईपीच्या माजी विद्यार्थ्यांचं जाळं हे किती सघन आहे, किती दूरपर्यंत गेलेलं आहे आणि समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांना समृद्ध करण्याचं काम या सर्व माजी विद्यार्थ्यांनी केलं आहे. आज ही गोष्ट देखील आपण मान्य केली पाहिजे की तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये सीओईपीने एक अत्यंत मोठं नाव कमावलेलं आहे आणि केवळ एक संस्था म्हणून नाही तर विविध प्रकारची उपक्रम असतील, या ठिकाणी होणारं रिसर्च असेल किंवा एकूणच एक अकॅडमिक इन्स्टिट्यूशन म्हणून समाजामध्ये जे काही कॉन्ट्रीब्युशन त्याचं असलं पाहिजे ते कॉन्ट्रीब्युशन ज्या प्रकारे सीओईपी देतं त्यामुळेच मला असं वाटतं की एक अतिशय महत्त्वाची अशा प्रकारची संस्था म्हणून आपण याच्याकडे पाहतो. मागच्या काळामध्ये आपण याच्याकरता जागा दिली आणि याचा विस्तार झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय. पण मला असं वाटतं की अशा ज्या संस्था आहेत या संस्थांना आपल्याला अधिक मजबूत कसं करता येईल, या संस्थांना आपल्याला अधिक महत्त्वपूर्ण कसं करता येईल हा प्रयत्न करणं देखील अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने मी कुलगुरूंना आणि भारत तुम्हाला देखील आश्वस्त करू इच्छितो की सीओईपी सारख्या संस्थेला अधिक समृद्ध करण्याकरता ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल ती निश्चितपणे आपण करू आणि त्याच्याकरता जी काही निधीची आवश्यकता असेल, रिसोर्सेसची आवश्यकता असेल ते रिसोर्सेस आपण उभे करू. आज खरं म्हणजे आपण अशा जगामध्ये चाललो आहोत की सीओईपी सारखी आपली संस्था ही आपण जर थोडी मजबूत केली तर उद्याच्या काळामध्ये ही संस्थाच इतक्या मोठ्या प्रमाणावर रिसोर्सेस जमा करू शकते की आपल्याला त्यांना मदत करण्याची आवश्यकता देखील पडणार नाही. आणि जगात आपण जर बघितलं असेल तर जगातला अकॅडमिया जो आहे हा पूर्णपणे स्वतःच्या भरोशावर चालतो, कारण ही केवळ ज्ञानकेंद्र नाही आहे तर समाजामध्ये आपण जे काही नवनिर्मिती करतो त्या नवनिर्मितीला हातभार लावणारी, त्याच्यामध्ये सहभागी होणारी केंद्र म्हणून ही सगळी आपली अकॅडमिक इन्स्टिट्यूशन्स असतात. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की अनेक इन्स्टिट्यूशन्स आता अशा तयार होत आहेत की ज्यांच्याकडचं कॉर्पस असेल, ज्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारे संशोधनातनं मिळणारे पैसे असतील, हे खूप मोठ्या प्रमाणात जमा होत आहेत. अर्थात त्याकरता सुरुवातीच्या काळामध्ये काही ना काही मदत करणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे.